नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आज मी तुम्हाला श्रावण शुक्ल पक्षात येणारी पुत्रदा एकादशीचे महात्म्य सांगणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणे सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया श्रीकृष्ण म्हणाले की आता तुला पुत्रदा एकादशीचे महात्म्य सांगतो ते नेट चित्त देऊन ऐक पूर्वी कृतयुगाचे अंती नगरीत महिजित नावाचा राजा राज्य करीत होता त्याला सर्व सुखी अनुकूल होती पण पुत्र संतान नव्हते त्यामुळे ते त्याचे मन अत्यंत उदास झाले होते एके दिवशी त्याने आपल्या आप्तइष्टांना व प्रजेला सभेत बोलावून आपल्याला पुत्र संतान नसल्याचे दुःख निवेदन केले आणि म्हणाला की मी आजपर्यंत सत्कर्मेच करीत आलो आहे माझ्या हातून कोणतेही वाईट घडले नाही असे असताना मला पुत्र संतान का होऊ नये याचा विचार करून त्यावर मला उपाय सांगा राजाचे हे भाषण ऐकून त्याच्या प्रजेला व अप्तइष्टांना अत्यंत दुःख झाले व राजाच्या त्यात दुःखाचा परिहार करण्याकरता ते त्रिकाळ ज्ञानी अशा लोमश ऋषीकडे जाण्यास निघाले लोमश ऋषी एक घोर अरण्यात राहत होते ते ज्ञानाचे सागर धर्माचे मूर्तिमंत अवतार होते व सदा सर्व काळ ईश्वरच्या भक्तीत तल्लीन नसत एके दिवशी लोमश ऋषी आपल्या आश्रमात ईश्वराचे चिंतन करीत बसले असताना ती महिजेत राजाची प्रजा त्या ठिकाणी आली प्रजेने त्यांना साष्टांग नमस्कार घालून त्यांची प्रार्थना केली आणि म्हणाले की महाराज मनुष्य जन्माचे सार्थक परोपकारात आहे आणि आपण तेच कर्तव्य करीत आहात आपली योग्यता अत्यंत थोर हो आहे आपण त्रिकाळ ज्ञानी आहात तेव्हा आमच्या एका दुःखाचे निवारण करा महाराज आमच्या राजाला पुत्र संतान नाही त्याने अनेक सत्कर्मे केली आहेत प्रजेचे पुत्राप्रमाणे प्रेमाने पालनपोषण केले आहे धर्माला पाळले आहे देवाची भक्ती केली आहे साधू संतांची सेवा केली के आहे देवाची भक्ती केली आहे दानधर्म केला आहे असे असताना त्याला पुत्र संतान का होत नाही त्याचे कारण कृपा करून सांगा महाराज मनुष्याला पुत्रसंतान नसले म्हणजे त्याच्याजवळ असलेले सर्व ऐश्वर मातीमोल आहे पुत्र ऐश्वर्याच्या मेरू पर्वत आहे पुत्र सुखाचे आगर आहे पुत्र उत्तम गीतेचे साधन आहे पुत्र प्रपंचाचा आधारस्तंभ आहे म्हणून त्याला पुत्रप्राप्तीचा उपायही सांगा प्रजेचे भाषण ऐकून लोमसृषी ध्यानस्थ झाले आणि क्षणभर विचार करून म्हणाले की सज्जन हो महिजित राजा पूर्वी पूर्वजन्मी हीन जातीचे वैश्य असून धनहीन व दुराचारी होता कधीही पुण्यकर्मही करीत नसे व्यापार करण्याकरता गावोगावी हिंडत असे एकदा सकाळी एका गावाहून दुसऱ्या गावाला जाण्याकरता निघाला दोन प्रहरचे समयी भर मध्यानी सूर्य आला असताना एका गावाच्या सीमेवर आला चालून दमल्यामुळे व उन्हाचा तडाखा बसल्यामुळे अत्यंत तुषाकांत झाला होता तिथे जवळच एक ओढा होता तो उन्हाळ्यामुळे कोरडा पडला होता तथापि तेथे -ते त्या एके ठिकाणी थोडंसं पाणी होते तिथे तो पाणी पिण्याकरता गेला त्याच वेळेला एक सवत्स तहानलेली गाय पाणी पिण्याकरता आली तिने पाण्याला तोंड लावले तोच त्याने आपल्या काठीचा तिला एक तडाखा लागावून आकून दिले सहज हो याच पापामुळे त्याला पुत्र संतान होत नाही आता त्याने असली पापे करूनही ज्या एकादशी व्रताच्या पुण्याईमुळे त्याला हे राज्य मिळाले त्या एकादशीचे व्रत त्यातून विशेषतः पुत्रदा एकादशीचे व्रत करून त्याचे पुण्य राजाला अर्पण कराल तर त्याला पुत्र संतान होईल पुढे ते सर्व लोक महिष्मतीला आले आणि त्यांनी व महिजीत राजाने पुत्रदा एकादशीचे व्रत केले सामान्य एकादशी व्रतात सांगितल्याप्रमाणे यथाविधी केले नंतर पुढे एका वर्षाच्या आत महिजीत राजाला एक सुंदर मुलगा झाला श्रीकृष्ण म्हणाले की कोनी, हे धर्मराजा जो कोणी हे पुत्रदा एकादशीचे व्रत करतील व त्याचे महात्मे ऐकतील ते पुण्यवान होऊन अंति सद्गतीला जातील श्रावण शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हणतात कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओला शेवटपर्यंत ऐकलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार